नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. आजचा दिवस सर्वांना आनंदी, सुखी व समाधानी जाऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर खूप नवीन ताई व दादा स्वामी सेवेमध्ये येण्यासाठी व श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न करण्यासाठी काय करायचं व कुठले यज्ञ करायचे, कुठली पूजा करायची व कुठली सेवा करायची, जेणेकरून स्वामी महाराज प्रसन्न होऊन आपल्याला एक शिष्य म्हणून आपल्याला त्यांच्या चरणी येण्याची अनुमती देतील. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये येण्यासाठी परमभाग्य असावं लागतं, पूर्ण पुण्याई असावी लागते. महाराजांच्या सेवेमध्ये येण्यासाठी कोणताही यज्ञ करायचा नाही, कुठलेही सोहळे ओवळे करायचे नाही, तर फक्त स्वामींचा ध्यास लागला पाहिजे. आपल्याला त्यांच्या दर्शनाचा ध्यास लागला पाहिजे. श्री स्वामी समर्थ सेवेमार्गीमध्ये येण्यासाठी, त्यांना प्रसन्न करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं जर काय असेल तर ते आहे नामस्मरण. श्री स्वामी समर्थ हा जो षडाक्षरी मंत्र आहे, या मंत्राचा जितका जास्तीत जास्त जप कराल तितके लवकर स्वामी प्रसन्न होतील व तुमच्या मनाच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतील. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची कोणकोणती सेवा केल्याने स्वामी महाराज प्रसन्न होतील, तर सर्वप्रथम जे काही करा अगदी मनापासून करा. अगदी हृदयाच्या अंतःकरणातून स्वामींची सेवा दररोज करायची आहे. तर आता सेवा कशी करायची? दररोज एक माळ जप श्री स्वामी समर्थ या नामाचा करायचा आहे. एक वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. सर्वप्रथम दररोज श्री स्वामी समर्थांची मूर्तीचे अभिषेक करायचे आहे. मूर्ती नसेल तर फोटो स्वच्छ पुसून व अष्टगंध लावून घ्या व दर गुरुवारी शक्य असल्यास 11 माळी जप करायचा आहे. आणि दर गुरुवारी गुरुचरित्राचे 14वा व 18वा अध्याय वाचायचा आहे व 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. गुरुवारी ही विशेष सेवा करायची आहे, कारण गुरुवार हा स्वामी महाराजांचा दिवस आहे, म्हणून या दिवशी ही विशेष सेवा करायची आहे. नैवेद्य दररोज दाखवायचा आहे.
दाखवणं शक्य नसेल तर खडीसाखर किंवा गूळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवू शकता. पण गुरुवारी जे तुम्ही घरात कराल जेवणासाठी त्याचा स्वामींना नैवेद्य दाखवून 15 ते 20 मिनिटे ठेवून मग तो नैवेद्य घरात सर्वजणांनी खायचा आहे. पण जर नैवेद्य दररोज दाखवता येईल तर अतिउत्तम. तर ही होती संपूर्ण माहिती. स्वामी सेवेत येण्याची अजून काही प्रश्न असेल तर कमेंट करून नक्की विचारा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकन नक्की क्लिक करा. Shri Swami Samarth.